राज्यात अनेक ठिकाणी निषेध सभा, श्रद्धांजली सभा चालू असताना एकनाथ शिंदे आणि शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांच्या वक्तव्यांमुळे जनता नाराज झालेली आहे. आतंकी हमल्यात अनेक जण गेले, मात्र त्याचं राजकारण भाजप आणि शिंदे गट करत आहे का, अशीच चर्चा सगळीकडे रंगलेली आहे. या सविस्तर बातम्यांसहित मोठं इन्कमिंग ठाकरेंच्या पक्षात, अशा सविस्तर बातम्या आपण बघू. बातमीपत्रास सुरुवात करूया. भारताचा पाकवर कायदेशीर स्ट्राईक, पहलगाम हल्ला, भारताचे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर. अटारी वाघा सीमेवरील तपासणी केंद्र तात्काळ बंद करण्याचा निर्णय, तर पाकिस्तानचे पाणी वाटप सुद्धा बंद करणार. अपयशी अपशकुनी गृहमंत्री अमित शहा राजीनामा द्या, संजय राऊत यांचा हल्लाबोल. तर याला केंद्र सरकार, नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं अपयश सुद्धा जबाबदार, राऊत भडकले. क्लस्टरच्या नावाखाली ठाण्यातील आदिवासी पाडे उद्ध्वस्त करण्याचा सरकारचा डाव, बंदुकीने ठार मारले तरी इथून हटणार नाही, जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चात लोकांचं म्हणणं. उरणमध्ये L&T casting yard कंपनीत गावगुंडांचा खुलेआम धुडगूस, नोकऱ्या मागण्यासाठी गेलेल्या भूमिपुत्रांवर भाजपा आमदार बालदी यांच्या बगलबच्च्यांचा तलवारीने हल्ला, सरपंच सदस्यांनाही शिवीगाळ करत ठार करण्याची दिली धमकी, भाजपाचे आमदारांच्या गुंडांची दादागिरी. सूड घ्या, देशभरात उसळला संताप, पाकिस्तानात शिजला कट, 3 दहशतवाद्यांची रेखाचित्र जारी. पहलगाम हल्ल्यानंतर प्रक्षोभ, काश्मीरात बंद, तर पाकिस्तानचा ध्वज जाळला. हिंदुस्थानने पाकिस्तानला घेरले, पाणी बंद करण्याचा सरकारचा निर्णय. आर उत्तर महानगरपालिकेवर कार्यालयावर शिवसेनेचा हंडा मोर्चा, मुंबईत पाण्याचा तुटवडा कायम, अशुद्ध पाणी. गेल्या काही दिवसापासून मुंबईत शिवसेना पाण्यासाठी मोर्चा आणि आंदोलन करत आहे, त्यास जनतेचा उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. काश्मीर सहल नकोच, आमचे बुकिंग रद्द करा, टूर कंपन्यांना फोन, पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण. तर अनेक विमान कंपन्यांनी काश्मीर टू इतर राज्यात जाण्यासाठी तिकिटाचे दर वाढवले. दहशतवादी हल्ल्यातही मिंधेंची श्रेयासाठी धडपड, गिरीश महाजन श्रीनगरला पोचले असतानाही एकनाथ शिंदे काश्मीर दौऱ्यावर जाऊन फोटो काढणार का, असा सवाल विरोधकांनी केलेला आहे. तर अजित पवारांचा काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांना फोन गेला आहे. डोंबिवलीत हुंदके, आक्रोश आणि संताप, भागशाळा मैदानावरून 3 भावंडांना साश्रुनयनांनी अखेरचा निरोप. तर आज डोंबिवली बंद ठेवण्याचा निर्णय. ईव्हीएम घोटाळा करून सत्तेवर आलेल्या सरकारला जीवाचं काही मोल आहे का, जनता भडकली.
लोकाधिकारच्या दणक्याने कामगार विरोधी AI airport व्यवस्थापन ताळ्यावर. शिवसेनेचा मोर्चा येताच अधिकाऱ्यांची उडाली गाळण. महासंघाच्या मागण्या मान्य, अधिकारी शिवसैनिकांना बघताच पळाले. धर्मादाय रुग्णालयांवर विशेष पथकाद्वारे वॉच. जमीन आणि इतर सवलती उकळणाऱ्या रुग्णालयांची यादी तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. तर धर्मादाय रुग्णालयावर अनेक ठिकाणी अशा कारवाई अपेक्षित आहेत. लोकांचं म्हणणं ऐकून घेऊन कारवाई करावी. पीक उत्पादन खर्च कमी करण्यासंदर्भात समिती तयार होणार. मजुरी खर्चाचा मनरेगामध्ये समावेश करण्यासाठी हालचाली. तर पीक उत्पादन खर्च कमी झाला तर त्यातून शेतकऱ्यांना अनेक पिकांमध्ये नफा मिळणार. शासनाच्या चुकीच्या धोरणाने शेतकरी कंगाल, शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांचे प्रतिपादन. म्हैसांग येथील सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. तर येणाऱ्या काही दिवसात कान्हेरी सरपला सुद्धा कर्जमुक्तीची बैठक घेणार. बनावट पनीर विक्रेत्यांवर आता FDAची नजर. ग्राहकांची फसवणूक करणाऱ्यांचे परवानेच रद्द होणार. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांची माहिती. तर या बनावट पनीर विक्रेत्यांचा मुंबईत सुळसुळाट असल्याचा आरोप. पिवळ्या कलिंगडला मोठी मागणी. सध्या पिवळ्या कलिंगडला मोठी मागणी दिसत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळत आहेत. श्रीगोंदा तालुक्यात अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिवळ्या कलिंगडला मोठी मागणी आल्याने शेतकरी मालामाल होताना दिसत आहे. जालन्यात शेतकऱ्यांच्या नावाने सरकारी अधिकाऱ्यांनीच अनुदानाचे पैसे लाटले. 50 कोटींचा घोटाळा. तहसीलदाराचा लॉग इन आणि पासवर्ड वापरून शेतकऱ्यांच्या नावाने सरकारी अधिकाऱ्यांनी पैसे लाटल्याने तालुक्यात जिल्ह्यात एकच खळबळ उडालेली आहे. राज्यातील कृषी विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे अधिकार आता आयुक्तांकडे. महाराष्ट्राच्या कृषी विभागातील अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेऊन बदल्याचे अधिकार आता आयुक्तांकडे दिलेले आहेत. मुंबई पालिकेला मराठीचा विसर पडला का? मुख्यालयात लावले पाणी बचतीचे हिंदी पोस्टर. तर मुंबई महानगरपालिकेत मराठी भाषा दिन पाळला, मात्र आता त्याची अंमलबजावणी झाली नाही. मराठीला डावलून आता बचतीचे हिंदीचे पोस्टर सभागृहात लावलेले आहेत. ओबीसींच्या घरकुल योजनेला घरघर. राज्यात 3 वर्षात 10 लाख घरांचा मास्टर प्लॅन फेल झालेला आहे. इतर मागास प्रवर्गातील बेघरांची सुद्धा फरफट होताना दिसत आहे. तर मंजूर घरकुलांना अनुदानाची प्रतीक्षा यामध्ये करावी लागत आहे.
सरकारी योजनांच्या अंमलबजावणीतून शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आश्वासन. तर सरकारी योजना शेवटच्या लोकांपर्यंत व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राहील, मुख्यमंत्र्यांची माहिती. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटेंचा भाजपामध्ये प्रवेश, तर थोपटे यांचा योग्य सन्मान भविष्यात केला जाईल, बावनकुळे यांची माहिती. तर संग्राम थोपटे हे आमदार असतानाच त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भाजपमध्ये येण्याची इच्छा व्यक्त केली होती. राहुल गांधींनी अमेरिकेत महाराष्ट्र निवडणुकीचा उपस्थित केला मुद्दा, निवडणूक आयोगाने तडजोड केली. महाविकास आघाडीचं सरकार येणार असताना असा दारुण पराभव हा ईव्हीएममुळे झाल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. रोहित पवारांना दे धक्का, कर्जतमध्ये शिंदेंची सत्ता, 12 पैकी 8 नगरसेवक फुटले, तर 13 नगरसेवकांनी 2च दिवसापूर्वी नवीन अध्यादेशाप्रमाणे नगराध्यक्ष राऊत यांच्याविरोधात मतदान केलं होतं. ठाकरे बंधू एकत्र तर प्रकाश आंबेडकर का एकत्र येत नाहीत, रामदास आठवले यांचा सवाल. तर महाबोधी ट्रस्टमध्ये हिंदू प्रतिनिधी नकोच, रामदास आठवले यांची माहिती. लोकशाहीमध्ये संसदच सर्वोच्च आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी हवीच, सातबारा कोरा करण्याचा राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. तर कांद्याला 1500 रुपये हमीभाव देऊन जे आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, तर ते कर्जमाफीचं आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावं असं सुद्धा राजू शेट्टी यांनी सांगितलं. अन्यथा मोठं आंदोलन मंत्रालयावर नेणार असा इशारा दिला. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी, शेतीविषयक घडामोडी आपणाला बघायला मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.